मौजा बोरगाव मेघे येथे हिंगणघाट हायवेस्थित खरे नामक व्यक्तीनं लेआउट टाकून त्यामध्ये कुठेही रेरा कायद्याचं नियमांचं पालन केलं नाही आणि नागरिकांची फसवणूक करून त्यांची विक्री देखील करण्यात आली आहे. मात्र महसूल विभाग यांची डोळेझाकपणा केल्यामुळे नागरिक त्या ठिकाणी आता घर देखील बांधून घेत आहे, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही सुखसुविधा नसल्यानं त्यांना शासनानं एन ए टी पी आणि रेरा कायद्यामध्ये नसताना देखील विक्रीची परवानगी दिली कशी? हे प्रकरण खूप महत्त्वपूर्ण असून यावर उपविभागीय दंडाधिकारी साहेब आपण यांच्यावर कारवाई करणार का? यांचे लेआउट रद्द होऊन सर्वसामान्यांचे पैसे परत करणार का? हे पैसे परत होणार का? हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याचाच अधिकचा आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक निलेश पिंजारकर यांनी.
मी आहे आत्ता मौजा बोरगाव मेघे परिसरामध्ये, जो हा हिंगणघाट हायवे जातो त्याला लगतच अ, एक लेआउट बनलेला आहे आणि ते अवैध लेआउट आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी घर बांधकाम आहे, त्यांची विक्री देखील झालेली आहे. मात्र या लेआउटमध्ये कुठेही रेरा कायदाचा वापर केलेला नाही किंवा त्याच्या नियमाअंतर्गत या ठिकाणी कोणतंही काम करण्यात आलेलं नाही आहे आणि तरीही शासनाने यांना विक्रीची परवानगी दिली कशी, हाही सर्वात मोठा मुद्दा जो आहे तो ऐरणीवर येतो आहे. आणि या ठिकाणी जे आहे की नुसतं देवाणघेवाण करून हा लेआउटचं जे म, हे आहे ते N A T P sanction करण्यात आलं का? रेरा कायद्याचं कुठेही यामध्ये अ, पालन करण्यात येत नाही आहे. रेरा कायद्याला या ठिकाणी केराची टोकरी दाखवलेली आहे, मात्र त्याचं उल्लंघन केलेलं आहे. आता उपविभागीय अधिकारी साहेब, आपण यांच्यावर कारवाई करणार का आणि हा लेआउटचं जे एन ए टी पी आहे हा रद्द करून याचा सखोल चौकशी करून याला पूर्णत्वास आणण्यासाठी याच्यामध्ये अ, जे रेरा अंतर्गत जे नियमावली आहे त्यानुसार हे लेआउट होईल का आणि यात सर्वसामान्यांना पूर्ण सुविधा मिळणार का? ज्यात अव्वाच्या सव्वा भावाने हे प्लॉट विकल्या गेलेले आहे, त्यांच्या विक्र्या देखील झालेल्या आहे, मात्र या ठिकाणी विकास कोणताही झालेला नाही. हा याच्यामध्ये आपण बघू शकतो या लेआउटचा कुठलाही विकास झालेला नाही, फक्त रोड आणि नाल्या या ठिकाणी बनवलेल्या आहे. मात्र ज्या रेरा कायद्याअंतर्गत सुविधा हव्या आहेत त्यात कुठेही त्याचं पालन करण्यात आलेलं नसल्याचं या ठिकाणी दिसते आहे. कुठेही गार्डन नाही, ओपन स्पेस नाही, वृक्षारोपण नाही, काहीही नाही, तरीही यांना एन ए टी पी झालं कसं आणि यांच्या विक्र्या झाल्या कशा हेच बघणं औचित्याचं ठरणार आहे. उपविभागीय दंडारी अधिकारी साहेब, आपण तात्काळ यांच्यावर कारवाई करणार का, हा आता सर्वात मोठा प्रश्नचिन्ह महसूल विभागासमोर पडलेला आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Borgaon, Wardha.